प्रेमविवाह केल्याच्या कारणावरून मुलीच्या नातेवाईकांनी यावेळी मुकेश शिरसाट या तरुणाची निर्घृणपणे वार करत हत्या करण्यात आली होती. या हत्येमुळे जळगाव शहरात सैराट चित्रपटाची पुनरावृत्ती झाल्याचं यावेळी समोर आले आहे. जळगाव शहरातील पिपराळा हुडको परिसरात मुकेश शिरसाट या तरुणाची रविवारी धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आली. मुलीने प्रेमविवाह केल्याने तो नातेवाईकांना मान्य नसल्याने या कारणामुळे मुकेश या तरुणाची हत्या करण्यात आल्यामुळे जळगाव शहर हे सुन्न झाले आहे. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज नातेवाईकांनी माध्यमांसमोर आपल्या भावना मांडलेल्या आहे. या संदर्भात मुकेश शिरसाट यांच्या पत्नी पूजा शिरसाट व आई यांच्याकडून याबाबत आम्ही अधिक माहिती जाणून घेतली आहे. पिपराळा हुडको परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील या प्रसंगी तैनात करण्यात आला आहे. तसेच या घटनेसंदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
त्यांना पुरा घात केला आहे लेकाचा, बाळाला पुरा घात केला त्यांना.
बोला तुम्ही बोला.
आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
कोणी आलं नाही, आम्हाला न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे
फाशी पाहिजे म्हणजे फाशी पाहिजे. माया लेकाच्या बदला त्यांना फाशी पाहिजे.
आम्ही उपोषण करू.
आम्ही रिकामी तरी.
लेकरांना कोणाच्या भरोशावर सोडू?
ते पोरं आले.
मै लेकरं लहान लहान
त्यांना फाशी.
त्यांना फाशीची सजा द्या लवकर. जसा महात्मा गेलाय ना तसं त्यांचा बी घ्या. मामू गेले, न्याय द्या.
गेले सात आठ जणांना.
मी कस काय माय, कस काय राहीन मी? हो माय, एवढ्या बाळाला कोण मागीन आता? हो माय, मामू गेला, मा बाळा बी पाला नाही ना.
ताई, नेमका काय वाद होता? ताई, काय वाद होता नेमका आणि कोणी केलं म्हणून?
ताई, काय वाद होता नेमका?
सांग बेटा.
ताई, वाद काय होता नेमका?
वहिनी बोलो वहिनी.
प्रेमाचं लग्न करत होता आमनं बस, त्याच्यानं झगडा करत ते आमच्या बरोबर.
चार वर्ष झाले.
चार वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही होती.
म्हणजे याच्या मुख्य याच्या अगोदर टॉर्चर करत होते असं काही?
हा, घरी घरी मारत होते, मारत होते.
घरी घरी मारत होते ते सर. कस काय लग्न करलं तू न? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू न? अरे तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का बाबा की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा? हो मामा मुक्याला न्याय द्या रे, त्यांना फाशीची सजा द्या रे लवकर.
होता सर, तीन वर्ष झाले लग्न, चार वर्ष झाले लग्न करेल होतं. ते घरी येऊन येऊन मामुलाले टोचर करत न मारत सर, की तुले मारीच टाकू आम्ही, तुले मारीच टाकू. तर त्यांना घातच घरी टाकला सर माया मुलाचा. मी धुणं भांड्याचे काम करते, माया नवरा हमाली काम करतो. आता माया वारीले तीन लोक, तीन दोन लेकरं की संग कशी वागावू मी? एवढी वारी कस काय वागावू मी? एकवीस बावीस वर्षाची तर आहे मै वारी. माया नातरांले कोण सांभाळ करीन दादा? अरे मला न्याय द्या. नाही मला न्याय दिला तर मी पोलीस स्टेशन मध्ये हिरा केला आणि सनशील गई गिन. त्यांना फाशीची स- सजा व्हायला पाहिजे. मामुक्याला जवानी जवा टोचर करत ते तो केदार पोलीस, तो ते सात आठ जण आहेत दादा, ते घरी
कोण कोण टॉर्चर करत होते?
त्यांचं नाव सांग बेटा,
आहेत. माया वारीले मी हात बुकी करत न दादा.
नाव सांग बेटा, तू
माया वारीले पोटावर मारलं त्यांना, गालदीच लेकरू बी मारी टाकू म्हणे.
नाव सांग, नाव त्यांचं.
मी ना थोडशान माया लेकन घी घेतलं होतं अंगावर. माया वारीले एकाकडे करीसन. माया लेकाले न्याय पाहिजे दादा. मी धुणं भांडे करीसन, कस काय सांभाळू दोन दोन लेकर? आणि माया वारीले मी कस काय सांभाळू? मला न्याय पाहिजे.
काल दोन गटात राडा झालेला आहे. त्या राड्यामध्ये जवळपास एकाचा मृत्यू झालेला आहे. नेमका तो वाद कशामुळे झाला आणि आज पुन्हा त्याच जागेवर राडा झाल्याचं समजतं?
अ, मुकेश शिरसाट यांचं वय सव्वीस वर्ष आहे आणि ह्या मुलांचा पाच वर्षापूर्वी एका मुलींसोबत त्याच अ, गल्लीमध्ये राहणाऱ्या एका मुलींसोबत अ, प्रेमविवाह झाले होते आणि प्रेमविवाह त्यांचा मुलींचा घरच्या लोकांना अ, आवडलेला नाही आहे. तेव्हापासून त्यांचा वाद चालूच होत्या. परवाच्या रात्री हा जे मुकेश आहे, मुकेश यांचा मित्रांचा आणि या मुलींचा ग मामांचा काय वाद झाले होत्या आणि त्या वादनंतर परवाच्या रात्रीनंतर काल रा- सकाळी अ, अचानकपणे दोन्ही गट समोर समोर आले होते. त्याच्यानंतर अ, ते अ, जे समोरचांनी म्हणजे हे मुली पूजांचा मामा आणि त्यांचा चुलत भाऊ ही सर्व लोकांनी चाकूने हल्ला केले होते आणि त्यांचा चाकूने हल्ला एका एका वार त्यांचा नेकवर लागलं होते, मानेवर लागला आणि त्यांना हॉस्पिटलाइज झालं होते आणि त्याच्यानंतर मर्डर झालं, त्याच्यानंतर त्यांचं मयत झालं होतं. जे मयतांचं नाव आहे मुकेश शिरसाट आणि त्या गुन्ह्या त्याच्यानंतर आम्ही पोलिसांनी लगेच गुन्हा दाखल केला मर्डरचा आणि त्याच्यावरती सात आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आणि दोन आरोपी फरार आहे. जे अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदार, सुरेश बनसोडे, विशाल गंगोले, प्रकाश सोनवणे, बबलू बनसोडे, अश्विन सुरवडे आणि एक अल्पवयीन मुलं आणि पाहिजे आरोपी दोन आहेत अजूनही, राहुल सोनवणे, विकी गंगले, अजून एक आरोपी आहेत त्यांचा आम्ही शोधतायत, पंकज सोनवणे, अशा तीन आरोपींचा आमचा शोध चालू आहे आणि त्यांचं सर्व कालच त्यांच्या अंत्यक्रिया देखील झाल्या होत्या आणि जे मयतांचं त्यांचा नातेवाईक वगैरे सर्व लोक आज घरी आले होते आणि तिथं त्यांचं भावनिक वातावरण झालं होतं आणि त्याच्यावरती पोलिसांचं तिथं पॉईंट असल्यामुळे जे जे इश्यू उत्पन्न झालं होतं त्याच्यातलं लगेच ते शांततेत प्रस्ताव आता शांतता आहेत, काही विषय नाही आहे.
आज सकाळी पुन्हा त्या जागेवर राडा झाल्याचं समजलं आहे.
ते सांगते मी, त्यांचं जे मयत झालं होते मुकेश, त्यांचं घरचं नातेवाईक महिला वगैरे सर्व लोक घरी आले होते आणि घरी झाल्यानंतर आल्यानंतर त्यांचं सर्व लोकांची भावनिक वातावरण झालं होतं आणि तेच सर्व लोक आरोपी असो किंवा माहीत असो सर्व एकाच गल्लीतलं राहणार आहे आणि लांब लांबचं नातेवाईक देखील आहेत. म्हणजे सर्व लोकांचं जे भावनिक वातावरणामध्ये त्यांच्या घरच्या लोकांनी आता जे महिला आहे त्यांना विचारपूस करू असं त्यांचं उद्देशानं त्या त्या दिशेनं जात होतं. पोलीस तिथं तैनात होते म्हणून पोलिसांनी त्यांना अडवलं आणि त्याच्यानंतर सर्व लोकांनी समजून सांगितलं आणि तिथं काही विशेष काही आज घडलेलं नाही.